आकर्षण जेव्हा हव्यासामध्ये बदलतं आणि हव्यास जेव्हा वासनेमध्ये बदलतो तेव्हा घडतं ते अश्विनी बिद्रेसारखं संपूर्ण पोलीस दलालाच नाही तर महाराष्ट्राला हादरवणारं प्रकरण. अश्विनी बिद्रे ही पोलीस ऑफिसर होती, दीड वर्ष बेपत्ता होती, कोणीही दखल घेत नव्हतं. तिचे घरचे police station to police station न्याय मागत होते, सोशल मीडियावरती बोलत होते, माध्यमांशी बोलत होते, मात्र त्यांना न्याय मिळत नव्हता. अखेर न्यायालयाकडून सूत्र हलली, तक्रार दाखल करण्यात आली आणि त्यानंतर जे आलं ते सगळ्यांनाच हादरवणारं होतं, कारण या प्रकरणामध्ये आरोपीसुद्धा पोलीस खात्यातलाच निघाला आणि खाकीमधला काळा चेहरा म्हणून समोर आला. संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये गाजलेली ही केस होती आणि आज मी याबद्दल बोलतीये कारण याच केसमध्ये आज तीन आरोपींना दोषी मानण्यात आलेला आहे. पनवेल सत्र न्यायालयाने तसा निकाल दिलेला आहे. त्यामुळे या सगळ्या काळामध्ये नेमकं काय घडलं आणि हे प्रकरण काय आहे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. बघूया हा व्हिडिओ. सहाय्यक पोलीस निरीक्षक असलेल्या अश्विनी बिद्रे यांची हत्या झाली आणि त्यानंतर पुढे जे काही घडलं ते खरं तर हादरवणारं होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये न्यायालयाने पोलिसांच्या तपासावरती सुद्धा ताशेरे ओढले होते. अश्विनी खरं तर मूळच्या कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातल्या आळते गावच्या. दोन हजार पाच साली त्याच गावातल्या गोरेंशी त्यांचं लग्न झालं. लग्नाच्या आधीसुद्धा त्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होत्या. लग्नानंतरही तो सुरूच ठेवला आणि दोन हजार सहाच्या पोलीस भरतीमध्ये अश्विनी बिद्रे यांची भरती झाली. यांना यश आलं. आधी पुण्यामध्ये आणि नंतर सांगलीमध्ये त्यांचं पोस्टिंग होतं. सांगलीला असतानाच अश्विनी बिद्रे यांची त्यांच्याच खात्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक असणाऱ्या अभय कुरुंदकर याच्याशी ओळख झाली. ओळख प्रेमामध्ये बदलली आणि प्रेम संबंधांमध्ये. दोन हजार तेरा साली अश्विनी बिद्रेचं प्रमोशन झालं आणि रत्नागिरीला बदली झाली. तेव्हासुद्धा कुरुंदकर तिची पाठ सोडत नव्हता, तिच्याकडे त्याने येणं जाणं सुरूच ठेवलं. अश्विनीचा नवरा आणि वडिलांना या संबंधाची कुणकुण लागली. त्यांनी तिला बाजूला घेण्याचा प्रयत्न केला आणि तिथेच कुरुंदकरचा इगो आडवा आला. त्याने अश्विनीशी वाद घालायला सुरुवात केली, तिच्यावरती दबाव टाकायला सुरुवात केली, तिला गायब करेल अशा धमक्या तिच्या नवऱ्याला दिल्या. त्यामुळे अश्विनीचं सगळंच कुटुंब कुठेतरी व्यथित झालेलं होतं आणि काळजीमध्ये वावरत होतं. त्यानंतर दोन हजार पंधरा साली अश्विनीची बदली नवी मुंबईमधल्या कळंबोली पोलीस स्टेशनला झाली. दीड वर्ष झाले ती कामावरती रुजू होत नव्हती आणि त्याच काळामध्ये कुटुंबियांशी तिचा संपर्कसुद्धा कमी झाला. अश्विनीशी काहीच संपर्क होत नाही म्हटल्यानंतर कुटुंबियांनी तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण शोध लागत नव्हता. अश्विनी बेपत्ता आहे अशा बातम्याही यायला सुरुवात झाली. अखेर कुटुंबियांनी कुरुंदकरच्या विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल केला. सुरुवातीला त्यांची तक्रारसुद्धा कोणी घेत नव्हतं, पण अखेर हे प्रकरण हायकोर्टामध्ये पोहोचलं. कोर्टाने जेव्हा अश्विनीचा शोध घेण्याचे आदेश पोलिसांना दिले त्यानंतर खरं तर या प्रकरणाला गती आली. कुरुंदकर आणि अश्विनीमध्ये वाद झालेला होता. या वादाचं रेकॉर्डिंग अश्विनीचा नवरा असलेल्या राजू गोरे यांच्या हाती लागलं आणि त्यासोबतच त्यांना काही सी सी टी व्ही फुटेजसुद्धा मिळालं. आता हे कनेक्शन नेमकं समोर कसं आलं?
तर झालं असं की अश्विनी आणि कुरुंदकर यांच्या प्रेमाचे, वादाचे आणि जे काही संवाद होतं, जे काही संभाषण होतं ते अश्विनीने स्वतःच्या कम्प्युटरमध्ये रेकॉर्ड करून ठेवलं होतं. अश्विनीतल्या घरातल्यांनी जेव्हा हा कम्प्युटर बघितला, हा तिचा लॅपटॉप बघितला, त्यावेळी त्यांना या गोष्टीचा उलगडा झाला. कुरुंदकरने त्यांच्याशी होणाऱ्या संवादामध्ये, भांडणामध्ये सुद्धा वारंवार तिला जिवंत मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या. हे सगळे पुरावे कळंबोली पोलिसांना देताच कुरुंदकर तात्काळ रजेवरती गेला. आता अकरा एप्रिल दोन हजार सोळाला नेमकं काय घडलं? अकरा एप्रिल दोन हजार सोळाला कुरुंदकर आणि अश्विनी यांची पोलीस ठाण्यामध्ये भेट होते. पुढे दोघंही एकाच कारने कुरुंदकरच्या भाईंदरमधल्या फ्लॅटवरती जातात. तिथे कुरुंदकरकडनं अश्विनीवरती अत्याचार केले जातात आणि तिथे तिची निर्घृणपणे हत्या केली जाते. सुरुवातीला गळा दाबला जातो आणि त्यानंतर खरं तर कुठल्याही संवेदनशील माणसाला हादरवेल अशा पद्धतीने वूड कटरनी, म्हणजे ज्यांनी लाकूड कापतात त्या हत्यारापासून तिच्या शरीराचे तुकडे केले जातात, शरीरापासून धड वेगळं केलं जातं. काही काळ ते तुकडे कुरुंदकरच्या फ्रीजमध्ये ठेवले जातात. पुढे हा मृतदेह भाईंदरच्या खाडीमध्ये फेकला जातो आणि हे सगळं करण्यासाठी कुरुंदकर तिघांची मदत घेतो. यातली पहिली व्यक्ती आहे राजू पाटील, दुसरं म्हणजे त्याचा बालपणीचा मित्र महेश पळणीकर आणि तिसरं म्हणजे कुंदन भंडारी. यातला कुरुंदकर सोबत महेश पळणीकर आणि कुंदन भंडारी हे सुद्धा आज दोषी ठरलेले आहेत. राजू पाटील याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. जाता जाता अजून एक म्हणजे एकनाथ खडसे जे राजकीय नेते आहेत त्यांचा भाचा आहे राजू पाटील. आता कुरुंदकर कसा सापडला? खरं तर ही केस ना प्रचंड वेगळी होती. म्हणजे सगळ्यांना हे लक्षात आलेलं होतं की कुरुंदकर आणि अश्विनीमध्ये प्रेमसंबंध होते, ते एकत्र राहत होते, त्यांच्यामध्ये नंतर वाद झाले, पण कुरुंदकर कुठेही पकडला जात नव्हता. म्हणजे कुरुंदकरला अनेक त्याच्याकडे विचारणासुद्धा झाली, पण तो काही सांगत नव्हता, कारण तो स्वतःच पोलीस खात्यामधला होता. त्याचे तिथे तपास अधिकाऱ्यांशी आणि एकूण सगळ्या यंत्रणेशी संबंध होते, यंत्रणा कशी काम करते हे सुद्धा त्याला माहिती होतं. तो सांगायचा मी इथे तपासाला गेलो होतो, तिथे गेलो होतो, अमक्या पोलीस चौकीला गेलो होतो, कुठेही तो दाखवत नव्हता. पण सी सी टी व्ही ही गोष्ट अशी आहे ना की त्याच्यामध्ये काही गोष्टी आढळून आल्या. आता या हत्याकांडामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होता की अश्विनीची बॉडी शेवटपर्यंत सापडली नाही, कारण कुरुंदकरनी हे तुकडे करून ते एका पोत्यात भरले आणि अतिशय स्लो म्हणजे दहाच्या स्पीडनी गाडी चालवत हळूवारपणे ते फेकून दिले खाडीमध्ये. पर ते फेकताना त्यांनी काही किलोची वजनंसुद्धा त्या तुकड्यांना लावलेली होती, जेणेकरून ते वरती येणार नाही. बरं, आता त्यांनी केलं काय की बॉडी मिळत नव्हती, हत्यार मिळालं नाही आणि बाकी फिजिकल जे पुरावे असतात ना, म्हणजे रक्त सांडलेलं असतं, ह्या त्या गोष्टी, तो स्वतः पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे त्यांनी ते सगळ्या नष्ट केल्या होत्या. मग पोलिसांनी काय केलं तर पाण्याचं स्कॅनिंग केलं. म्हणजे काय केलं, जिथे त्याला फेकलं होतं त्या पाण्यामध्ये एक्सेस ऑफ लोखंड मिळालं, एक्सेस ऑफ आयर्न मिळालं, जास्तीचं लोखंड मिळालं. त्यामुळे पोलिसांनी तिथे टेक्निकल टीमची मदत घेतली. त्यानंतर गुगल लोकेशनची सुद्धा मदत झाली की त्यावेळी दोघांचंही टॉवरचं लोकेशन एक होतं, पुढे सुद्धा बरेच दिव बऱ्याच काळ ते लोकेशन एक होतं, त्यामुळे कुठेतरी त्याची मदत झाली. आणि कुरुंदकरनी ज्या पद्धतीने आधी जाऊन त्या ठिकाणाची पाहणी केली होती, त्याच्या साथीदार आरोपी जे आहेत त्यांनी गोण्या खरेदी केल्या होत्या, वजनं खरेदी केली होती, तर या सगळ्या गोष्टीसुद्धा मदत या सगळ्या प्रकरणामध्ये झाली. आता कुरुंदकरसह दोघे जण या प्रकरणामध्ये दोषी आहेत. न्यायालयाकडून तब्बल ऐंशी साक्षीदार तपासण्यात आली.
सात वर्ष सुनावणी सुरू होती आणि या सगळ्या काळामध्ये अश्विनीचे पती असलेले राजू गोरे, ज्यांना राजीव गोरे म्हणून ओळखलं जातं, त्यांनी प्रचंड लढा दिलेला आहे. सोशल मीडिया असू द्या किंवा इतर सगळ्या बाबतीमध्ये जिथून जिथून त्यांना उभं राहता येईल असा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्याबद्दल खरं तर त्यांचं कौतुक करायला हवं. आज या प्रकरणामध्ये कुरुंदकरला तीनशे दोन अंतर्गत आरोपी ठेवण्यात आलेला आहे. इतर दोघांनासुद्धा मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी सहभाग होता, त्यामुळे पुरावे नष्ट केल्याप्रकरणी दोनशे एक कलमांतर्गत दोषी ठेवण्यात आलेला आहे. राजू पाटील याची निर्दोष पुराव्याअभावी मुक्तता झालेली आहे. आता येत्या अकरा एप्रिलला म्हणजे बरोबर हत्येनंतरच्या नऊ वर्षांनी आता शिक्षा सुनावली जाणार आहे आणि न्यायालयाने त्या दिवशी अश्विनीची मुलगी सिद्धी आणि पतीला सुद्धा हजर राहायला सांगितलेलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच म्हणजे अनेक ठिकाणी या प्रकरणाची चर्चा होती, त्यामुळे महाराष्ट्राच्या पोलीस खात्याला काळीमा फासणारं आणि एक प्रकारे खाकी वर्दीला डाग लावणारं हे प्रकरण आहे. याचा शेवट नेमका कसा होतो आणि आरोपींना कशा पद्धतीने किती शिक्षा होते हे बघणं महत्त्वाचं राहील. तूर्तास या व्हिडिओत इतकंच.